हळदीकुंकू स्पेशल मराठी उखाणे. उखाणा एक. हळदीकुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. हळदीकुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. उखाणा दोन. जळगाव famous आहे पिकवण्यासाठी केळी. जळगाव famous आहे पिकवण्यासाठी केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा तीन. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा चार. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा पाच. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा सहा. आली दिवाळी म्हणून बनवले करंजीचे सारण. आली दिवाळी म्हणून बनवले करंजीचे सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. उखाणा सात. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा आठ. पहिलं आहे माझं हळदी कुंकू, नवीन साडी घालून मिरवणार. पहिलं आहे माझं हळदी कुंकू, नवीन साडी घालून मिरवणार. रावांना जो त्रास देईल त्याची मी चांगली जिरवणार. उखाणा नऊ. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा दहा. नवरत्नांचा हार हिंदमातेच्या गळ्यात. नवरत्नांचा हार हिंदमातेच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.